हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome. हे बघा, मी कुठं आले? आपल्या समुद्रावर आलेले आहे. माझ्या घराजवळ एवढा मोठा समुद्र आहे, तुम्ही बघू शकता. चला, तुम्हाला दाखवते. खूप एन्जॉय करतात लोक आणि मी पण करायला आली. खूप दिवसानंतर आले, कमसे कम 2-2.5 वर्ष झाले मी आली नाही. तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे. हा माझ्या घराबसला समुद्र आहे. बघा किती छान वाटतंय. या किनारा एक बंगलोर पोरा जाय जो जाय. बघा किती आनंद घेतात तिथं लोक. आता तुम्हाला लपरी पण दाखवते, किती लोक लपरी करायला येतात तिथं, ते पण तुम्हाला दाखवते. ठीक आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आणि शेवटपर्यंत एन्जॉय करायचा. ठीक आहे, चला बघा किती एन्जॉय करतात. सगळ्या बायका येऊन बसतात, मुलं खेळतात. तुम्ही पण असं खेळत होता का लहानपणी? बघा ह्या मुलाने किती छान कोप बनवली, बघितलं काय बाळा? कोणासाठी कोप बनवली? वा, बघा आपण पण लहान होतो ना तेव्हा असंच कोप बनवायचं. तू कोणासाठी बनवली बाळा? अगं बया, माझं सोनं काय गं रुसलं? हे पिलू, चला आपण कोप बनवू शिकूया. आपण मी तुला शिकू देऊ कोप बनवा कशी का बनवायची. थांबा दाखवते. आता मी पण इथं ना पोपट बनवते, पोपट. हा देखो, मैं पहिला खेळती कशी. बघा, ये देख, ऐसा करने का. ये देख, ये देख, ऐसा है. ये डाल इसके ऊपर, पैर के ऊपर डालने का पोपट. ये देखो, वाह, ये देख, ऐसा करने का. चिवटाय चिवटाय दार उघड, थांब माझ्या बाळाला आंघोळ घालून दे. हे बघितलं? चिवटाय चिवटाय दार उघड, थांब माझ्या बाळाला. हे दे का घर. हे थांबा थांबा, तुम्हाला दाखवते. बघा कसं वाटते बघा. हे कसं वाटते बा बघा. आता इथं आपण आहे ना बसायचं, वटार करायचं तर बघा बघा भावानं कसं वाटते. हे बा, हे बा, तुला जर खेळतं बघा कसं वाटतंय भावांना बहिणींना. आता ही मुलगी मी ओळखत नाही मुलीला, मला नाही माहिती कोणाची आहे, पण ते झालं आपलंच आहे ना, बरोबर आहे का ना? आपण जर लोकांच्या लेकराला प्रेमाने जवळ घेतलं तर देव आपल्या वरनं बघतो. मग आपले पण लेकराला कोण ना कोण माया करतं, हे उसणं असतं. बा तुला आवडली खूप? हा करा, बाय, सी you बच्चा. चला हे बघा किती छान कोप झाली ना. चला बघते, तुम्हाला दाखवते. बघा बघा, हा सागरी किनारा, ह्याला म्हणतात खरं जीवन जगणं, खुल्या मैदानामध्ये हवा घेणं. बघा तुम्ही माझ्या घराकडे आला मला भेटायला मसाला घेण्यासाठी, तुम्ही जेवा पण एन्जॉय करा पण, आणि हो का असं तुम्ही फिरायला पण येऊ शकता, पण आपला आपला खर्च करा बरं का, तुम्हाला मी आज सांगते. हे बघा माझ्याकडनं जे चटणी भाकर आहे खायला ते तुम्हाला मी देणार. हे बघा इथं समुद्रावर आहे ना मच्छी बिच्छी खूप भेटते खायला बिला, खूप भारी आहे का. किती लोक खेळतात बघितलं का? किती मोठा नगारा आहे बघितलं? वा, हे बघा, आजा आजा, हे देखो, हाय हॅलो गाईज बोलताय बच्चा. बाय बाबू. चलो, खूप छान वाटतंय. त्या साईडला पण खूप खूप आहे, तुम्हाला दाखवता बघा. बघा किती मोठा आनंद घेतात लोक, हे बघू शकता तुम्ही.
बघा, हे बघा, किती मोठा जीवनाचा आनंद घेतात. हे बघ, हे कुठलं कुठलं दिसतंय तो त्या घराजवळचं, एवढं लांबचं पण दिसतंय हा. बघू शकता. हे बघा, बघा, हे घरं किती लांब आहेत, पण माझ्या फोनमध्ये हे जवळ दिसतंय घर. हे बघू शकता तुम्ही. बघा किती मस्त आहे हो काही. हे बघा, आता जसं जसं मी छोटं करेन ना, ह्या घराजवळ आहे बघा, हे घर जवळ. आता मी जसं जसं छोटं करेन ना, हे बघा किती लांबचं दिसतंय आपल्या आपल्या फोनमध्ये. बघा, बघितलं भावांनो, हे घर एवढं एवढं लांबचं दिसतंय, म्हणजे आपला फोन एवढा लांबचा शूट करू शकतो. बघा, अजून बघ करू शकतो. बघा, हे घर एवढं लांबचं पण शूट करू शकतो आपला फोन. तर बघा, तुम्ही आता बघू शकता किती लांबचं मी शूट केलं. बघितलं? ह्याला बघा, हे बघा, हा सागरी किनारा. हे बघा, किती जीवन मतलब पोरं आनंद घेतात. बघितलं? हे सगळं आनंद घेतात, मुलं खेळतात. बघितलं? हे खरी जिंदगी आहे. तुम्ही पण जगा आणि त्यांना पण जगून द्या. बरोबर आहे का नाही? हे बघा, किती जीवनाचा आनंद घेतो का घरं दारा का इकडं सागर इकडं. तुम्हाला आहे ना, तुम्ही जर तुमचा बड्डे असेल आणि तुम्हाला जर आहे ना बड्डे हे करायचं असेल, एन्जॉय करायचं असेल, तर तुम्ही ह्या साईडला येऊ शकता. माझी तुम्हाला मदत काय लागेल ते तुम्हाला मदत करेन मी. पण कसं आहे भावांनो, आता माझ्याकडे चार लोक आलं तर मी चार लोकांना खाया घालू शकते, पण एक 10 लोक आले तर नाही रे, माझी एवढी कॅपॅसिटी नाही एकदम. बघा, हे बघा, मस्त आहे ना? बघितलं ना? तुमचा बड्डे पार्टी इकडं करू शकता, माझ्याकडे येऊ शकता, राहू शकता. पण बघा, मी तुम्हाला जे आहे ते स्पष्ट सांगते. उद्या तुम्ही म्हणा नको की स्मिता, तुम्ही आम्हाला बोलवलं आणि आमच्या पदरच्या पैशाचं खायला लागलं. भावांनो, बहिणींनो, माझ्याकडे एवढं कॅश नसतात आणि माझ्याकडे एवढं कमाई नाही माझी. मी एकटी कमावणे, माझा लहान मुलगा आहे आणि मी. तर बघा, तुम्हाला मी मदतसाठी तुमचा बड्डे असू, कुठं काय असू, तुम्ही या. हो का, समुद्रामध्ये बघा, हे बघा, हे पाणी आहे, हे पाणी आहे. बघा, तिथं बोट लागलेली आहे, त्या बोटीत जाऊ शकते. तिथं माणसं उभं आहेत. बघा, बघितलं का? हे जीवन, जीवनाचा आनंद तुम्ही घ्या आणि मला पण घेऊन द्या. मी तुम्हाला दाखवते फक्त. खूप दिवस झालं मी आलीच नाही इकडं. बघा किती लोक शूट करतात. तर तुम्हाला दाखवते तिथं. बघा, बघा किती लोक शूटिंग करतात. बघितलं का? किती मस्त वाटते ना? बघा, किती शांत असं पाणी. बघितलं? हे बघा, कसा समुद्र वाटतोय ना? पवायला बिवायला काचगत पाणी आहे भावांनो इथं, माहिती आहे का? पोहू शकता तुम्ही. हे बघा, तिथं सुद्धा लोक गेल्यात. बघा, मी तिथं पण गेली असते, पण मला भीती वाटते ह्या पाण्यात. मी तिथं पण गेली असती. हे बघा, कारण सगळं चारीभोवती पाणी आहे. माहीत बरोबर आहे का नाही? हो का, तुम्ही बघू शकता. बघा, बघा किती मस्त हे आहे. कसं वाटतंय तुम्हाला समुद्र? छान वाटतो ना? बघा, आता मी तुम्हाला एक ऑफर देते. माझ्या कोणतं मसाला घ्यायचा, बुकिंग करायचा. गावाकडं आता मसाला आहे सध्याला, मी आणते, आणाय चालली. तुम्ही गावाकडं पण घ्या मसाला. आणि माझं मला हो का, तुम्हाला सांगते, मी काम करन तेव्हा खाते, बरोबर आहे का नाही? आणि तुम्ही असं फिराय पण येऊ शकता माझ्याकडे. गावाची पण लोकं असू शकता. तुम्ही असं फिराय येऊ शकता, मुंबई बघू शकता. आणि म्हणजे हो का, त्या बहाण्याने तुम्ही मला का मसाला घ्यायला पण येचाल आणि असं मुंबई पण बघू शकता एकदा. बघा किती भारी वाटते ना. बघा आता हे बघा, इथनं पाणी खाली गेले तर मी त्या दगडावर जाऊन बसते. बघू शकता तुम्ही, हो का. एहसास नहीं तुझको मैं प्यार करूँ कितना. चला, तुम्हाला पाणी पण दाखवते. मी माझ्या पायावर पण पाणी घेते, म्हणून मी चप्पल पण अशी घालून आली आहे की हे पाण्यामध्ये जाऊ शकते ही चप्पल घालून. ठीक आहे, चला तुम्हाला दाखवते. ए हवा, ए हवा, कुछ तो मिटा दो, मैं उसको मिलूंगा, हम उसको मिलेंगे. हाय हाय, किती भारी वाटते बघा ना पाण्यामध्ये खेळणं. तुम्ही पण या माझ्याकडे, खरंच या. बघा ना, हा सागरी किनारा. ओ ओ, मी बसते आता वरती बसती. कपडे घाण होते, होऊन द्या, जीवापेक्षा लय आपलं काहीच नाही. हे बघा, हा सागरी किनारा, ओ ओ, ओलांड तू सुगंध. खाली पाणी गेलं. बघा किती छान वाटते ना. बघितलं भावानं, हे खरी जिंदगी आहे, हे खरी जिंदगी आहे. तुम्ही पण जगा. बघा, हे तुम्हाला खरंच वाटते ना माझ्याकडे यावं पिकनिकसाठी? वाटतंय ना माझ्याकडे यावं म्हणून? तुम्ही खरंच या. ए! <laughs> खूप छान वाटतंय. वा, बघा ना किती मस्त समुद्र आहे, हाय का नाही? हे बघा, हे बघा, असे रोज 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 कोण ना कोण कार्टून येते बघा खेळायला. हे बघा, हे बघा, हे कसं डान्साचा बघा, बघितलं? बघा, हे बघा, कानात हेडफोन घातलाय त्याने आणि डान्स करते. हे हे बघा, बघितलं का? हे नाद करा म्हणून कुठं काय करतोय कोण असे कळतच नाही मला, कसला डान्स करतोय.
घूम लो, थोड़ा घूम लो भाई पानी में.
बघा.
घूम लो, डांस कर कर कुछ नहीं होने वाला. रिप्लाई.
हे बघा, हे पोरं बघित.
बघा, चला, आता टाइम आउट होत आलाय, म्हणजे टाइम झालेला आहे आपल्या घरी जायचा. आज उशिरा मी आले ना. हे बघा, किती मस्त समुद्र आहे, बघितलं? बघा ती मुलं काय करतात काय नाही, आपण सगळं शूट करू शकतो. ह्या बघा, ह्या पोरी किती आनंद घेतात, ह्या दोघी जणी आल्यात, ह्या किती आनंद घेतात. लोकांच्या खुशीमध्ये आपली खुशी शोधायची. हे बघा, ही मुलं किती आनंद घेतात, बघितलं? बघा किती नका कानामध्ये हेडफोन घातलाय, ते लोक डान्स करतात, त्यांना कळत पण नाही की मी त्यांचा शूट करते म्हणून. का बघितलं का? हे बघा, बघा, बघितलं? हे बघा, बघा, हे ते शूट करतोय, त्यांचं शूट तो करतोय. <laughs> हे बघा, हे बघा, हे आपलं नवीन स्टाईल, हे पण आपलं कार्टून बघा नवीन. हेच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते मी. ह्याला म्हणतात रिअल जिंदगी. रिअल जिंदगी दाखवते Smita Satpute, रिअल जिंदगी दाखवते, दिखावा काही दाखवत नाही. बघा, हे समुद्र किनारी, वाव. चला, ह्या चिकण्या चिकण्या पोरी बघा किती मस्त डान्स करतात, बघितलं? बघा, सेल्फी घेत्यात, जीवनाचा आनंद घेत्यात. बघा, वाव, बघितलं? एका जागेवर जाऊया, तिथं गुटरगुम होतं. ठीक आहे, ते तुम्हाला जागा मी दाखवते, थांबा. चला, गुटरगुम गुटरगुम. ठीक आहे, बघा दाखवते, चला. बघा, हा गोळा कोणा कोणा खायचा आहे. बघा किती बायका मला मजा घेत्यात गोळ्या खायला सुद्धा, बघितलं? वाव. आता याला गारट्याचं कोण गोळा गोळा खातंय? हा <laughs> बघा, <laughs> त्या लपड्याकडे नंतर जाऊया आपण. आपण इथं काय आहे खायला ते बघूया. भाई क्या क्या है?
देखो आपको जो पसंद आवे ले लो।
मेरे को तो सब पसंद है. ये आम कैसा है? ये आम ये पूरा कितने का?
10 रुपया, 20 रुपया,
ये पूरा
पूरा महंगा है, वजन से
कितना? अच्छा, एक वाला, आधा वाला?
वजन से आएगा।
हाँ, ये इमली कच्ची है? कच्ची है. हाँ, ठीक है,
थोड़ा जल्दी बोलो क्योंकि दूसरा कस्टमर
दो ना उसको.
ठंडी के महीने में
अरे ठंडी में ही मजा है।
आप सब लोग क्या करें?
यूट्यूबर।
हाँ. इतना ठंडी ठंडी में तैरना अच्छी बात नहीं, वो सही बोलते, बुखार आएगा.
बुखार नहीं आएगा.
भी ऐसा चल रहा है.
हाँ.
समय को और मात देना है तो अपने आप को
क्या खाओगे आप?
हाँ.
कभी भी
जिंदगी का मजा लो तो एक खट्टा खा के भी लो.
हाँ, फिर भी पका वाला भी दो.
है ना? ज़्यादा खिला रहे उनको. पक्का वाला भी दे दो, मैं भी लेती हूँ, ठीक है.
चलेगा, दीजिए. लेकिन जो इसमें ज़्यादा पका है वो
चलो, तब तक मैं शूट करती हूँ. बघा, इथे शेवपुरी पण आहे, पानपुरी पण आहे.
दीजिए, पका है दो.
खाऊ शकता बघा. बघा किती मुलं आहे.
अरे निकाल लो आप, जितना चाहिए उतना निकाल लो, मैं हटा
थांबा, तुम्हाला दाखवते.
लेकिन आप
सही बात आहे. बघा किती मस्त वाटते. वाव, बघितलं भावांनो, हा समुद्र किती छान वाटतंय, बघितलं? मी फोटो काढते. वाव, आणि बघा, मैं भी आम लेती हूँ दादा से. खाने का है? बस बस बस, ज़्यादा मत डालो. चलो, आम खाती हूँ मस्त पैकी खट्टा मिट्टा. 10 का खाली तीन दिया, अभी इतना पतला पतला, कोई बात नहीं. खट्टा खाने से मज़ा आता है. एक मिनट. एक थाली तीन पट्टा 10 रुपये का. बघा.
No one actually like lives in them more.
मी एक म्हणते, मी ऑफर ठेवणार मुंबईच्या लोकांना, ठीक आहे? मुंबई, पुणे, तुम्हाला इतर लोकांना पण ऑफर होती. जर तुम्हाला माझ्या घरी यायचं असेल, ह्या समुद्रात फिरण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी, मासे खाण्यासाठी, मच्छी खाण्यासाठी, एकदम ताजे ताजे मच्छी खाण्यासाठी यायचं असेल, राहायचं असेल, राहू शकता. पण 5-5 किलो मसाला घ्यायची बुकिंग करा, ठीक आहे? म्हणजे बघा कसं आहे, तुमचा पण एन्जॉय होतोय, माझा पण बिझनेस होतोय, बरोबर आहे का नाही भावांनो? मी तोंडाने भलं हे आहे, बरोबर आहे, पण मनातून खूप चांगलं आहे. मी कधी कोणाला दुखवत नाही, काहीच नाही, पण मला खूप लोक दुखावतात. बघा किती मस्त समुद्र आहे माझ्या घराजवळचा. चला, तुम्हाला दाखवते आता. तुम्हाला गुटरगुम गुटरगुम ते तुम्हाला दाखवते. चला, आता रात्री झाली त्या साईडला.
चल तुम्हाला दाखवते. ठीक आहे. बघा, आता हे दोन मुलं इथं आहेत. आता मी इथं आली आहे, पण खरंच खूप छान वाटते पाणी बघा. वा, आता मी पाय धुते बिते. आणि त्या साईडला बघा, तुम्ही बघू शकता, त्या साईडला अंधार झाला. जेवढा जेवढा अंधार होईल तेवढे तेवढे कपल लोक इथे येतात फिरण्यासाठी, मजा लेण्यासाठी. बघा, मी किती माझं पाय भरलं होतं खाली आता, तर मी पाय धुण्यासाठी वर कट्ट्यावर आली. बघा किती मस्त वाटते ना बघा. वाव, चला एन्जॉय करते. त्या साईडला नाही जात आता, मला चांगलं नाही वाटत ना. तुम्हाला दाखवलं असतं, पण नेक्स्ट टाइम तुम्हाला नक्की दाखवेन ते. बघा, वाव, किती भारी वाटते ना मुंबई. कितना सुंदर, कितना सच्चा मेरा राजा, कितना अच्छा. बघा भावानो, माझ्या घरासमोर एक समुद्र आहे, घरा बाजूलाच एक 10-15 मिनिटाच्या अंतरावर आहे. किती आनंद घेते ना मी. हे खरी जिंदगी आहे बघा. बघा, जेवल्यानंतर तुम्ही संध्याकाळी ते असं फिरायला पण येऊ शकता. फिरण्यासाठी पण तिथे कट्टे बनवल्यात, तिथं जाऊ शकता. आता कसं पाण्याने हे जास्त हे झाले ना, पाणी भरल्यानंतर हे घाणगुण येते ना, हे बघा. पण खूप चांगलं आहे, तुम्ही येऊ शकता. चल मग दाखवते अजून. चला आता हा ब्लॉग मी इथं थांबवते. आता मी चालली घरी. जर पुढं बनवायचं असेल, कोण असं भेटलं भेटलं तर मी बनवते. पण हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही नक्की कमेंटमध्ये लिहा, ठीक आहे. आता सगळी लोक आपल्या आपल्या घरी चाललेले आहेत, तर मी पण चालली. आणि जे लोक कपल लोक आहेत त्यांचा टाईम झालेला आहे. <laughs> तर बाकीचे जे मोकळी लोक आहेत ते चाललेत घरी, आणि जे कपल लोक आहेत ते थांबलेत तिथं. ठीक आहे, चला.